बातमी राजकीय वर्तुळातून. बारामतीत भाजपा समर्थकांनी फलकबाजी केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. लाडक्या बहिणीच्या फलकावरून अजितदादांचा फोटोज गायब झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा महायुती सरकारच्या वतीने करण्यात आली आणि या योजनेचा बोलबाला सर्वत्र पाहायला मिळतोय. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून या योजनेचा प्रचार प्रसार करताना दिसतायत. मात्र कुठेतरी महायुतीत याच योजनेवरून श्रेयवाद सुरू असल्याचंही पाहायला मिळालेलं आहे, नाराजी असल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी याचा आढावा घेतलाय, पाहूयात.
राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील सर्वसामान्य महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करण्यात आलेली आहे आणि या लाडक्या बहीण योजनेचं श्रेय जे आहे महायुतीतील घटक पक्षाकडून घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तीन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनसन्मान यात्रा पार पडली आणि यामध्ये अजित पवार यांच्या पक्षाकडून मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी करण्यात आली होती. त्यामध्ये फक्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो असलेले बॅनर लावण्यात आले होते. यामुळे कुठेतरी शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते नाराज झाले होते आणि यामुळेच आता भाजपच्या समर्थका समर्थक असलेल्या कार्यकर्त्यांनी मोरगाव रोड या ठिकाणी बारामतीमध्ये देवाभाऊ लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला अशा आशयाचा बोर्ड लावलेला आहे आणि यामध्ये फक्त देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या बोर्डवरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो मात्र गायब करण्यात आलेला आहे. एकूणच या महायुतीच्या सरकारमध्ये कुठेतरी धुसफूस असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या कार्यकर्त्यांकडून नेमकं आता अजित पवार यांना डिवचलं आहे आणि यामुळे आता महायुतीमध्ये एक प्रकारे येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी आता नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.